प्रश्न, गर्भवती होण्यासाठी शुक्राणूंची संख्या किती असावी? उत्तर, प्रति मिलीलीटर किमान 15 दशलक्ष शुक्राणू. प्रश्न, गर्भाशयात बाळ कुठे वाढते? उत्तर, गर्भाशयाच्या आतील पडद्याच्या थैलीत. प्रश्न, मुलगी किती लवकर प्रेमात पडू शकते? उत्तर, 2 ते 6 महिन्यात. प्रश्न, माझे गर्भाशय ठीक आहे की नाही हे मला कसे कळेल? उत्तर, असामान्य रक्तस्राव. प्रश्न, गर्भधारणेच्या सुरुवातीला तुमच्या गर्भाशयात वेदना होतात का? उत्तर, तुम्हाला गर्भाशयात मुंग्या येणे, ताणले जाणे किंवा पेटके येणे जाणवू शकते. प्रश्न, चुंबन घेतल्यानंतर पुरुषांना कसे वाटते? उत्तर, तो तुमच्याकडे खूप आकर्षित होतो. प्रश्न, पुरुष आणि महिलांच्या त्वचेत काय फरक आहे? उत्तर, पुरुषांची त्वचा महिलांच्या त्वचेपेक्षा तेलकट आणि चमकदार असते. धन्यवाद मित्रांनो.